Nashik जिल्ह्याचे मंत्री असलेले Chhagan Bhujbal यांना जिल्ह्यात ध्वजारोहणाचा मान न देता तो दुसऱ्या जिल्ह्यातील Girish Mahajan यांना सोपवण्यात आला. तसेच मंत्रीपदाची शपथ घेऊनही अनेक महिने उलटले तरी मंत्री Chhagan Bhujbal यांना सरकारी निवासस्थान मिळालेलं नाहीये. आणि याच मुद्द्यांवरून Congress नेते Balasaheb Thorat यांनी Mahayuti सरकारवर ज्येष्ठ मंत्र्यांच्या अवहेलनेचा गंभीर आरोप केला. त्यामुळे महायुतीत मंत्री Chhagan Bhujbal यांना मिळत असलेल्या वागणुकीमुळे खरंच महायुतीत ज्येष्ठ मंत्र्यांची अवहेलना होतीये का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. याचाच सविस्तर आढावा आपण घेऊच, त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी कालच Congress नेते Balasaheb Thorat यांनी राज्य शासनावर कांदा खरेदीत भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. यावेळी त्यांनी Mahayuti सरकार कोणाचाच मान सन्मान ठेवत नाही, त्यांनी ज्येष्ठ मंत्री Chhagan Bhujbal यांचीही अवहेलना केल्याचा देखील आरोप केला. थोरात पुढे म्हणाले की Chhagan Bhujbal हे ज्येष्ठ मंत्री आहेत, मात्र Mahayuti सरकार सातत्याने त्यांची अवहेलना करत आले. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतरही गेले कित्येक महिने त्यांना शासकीय निवासस्थान मिळालेलं नाही. राज्य सरकार एका ज्येष्ठ मंत्र्यांची अशी अवहेलना करते हे योग्य नाहीये, असा गंभीर आरोप थोरात यांनी केलाय. याच संदर्भातील ध्वजारोहण प्रकरणाबद्दल सांगायचं झालं तर यंदाच्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच पंधरा ऑगस्टला ध्वजारोहणाच्या जबाबदाऱ्या वाटपात भुजबळ यांना गोंदिया जिल्ह्यात ध्वजारोहणासाठी नियुक्त करण्यात आलं होतं. मात्र त्यांनी आरोग्याच्या कारणास्तव किंवा नाराजीमुळे यास नकार दिला. जरी Chhagan Bhujbal यांनी भंडारा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनी झेंडावंदन करण्यास जाण्यास नकार दिला असला तरीही शासनाने त्याची दखल घेतली नाहीये असं दिसतंय. पुढे भुजबळांनी याबाबत स्पष्ट नकार कळवल्यानंतर मंगल प्रभात लोढा यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली. विशेष म्हणजे Mahayuti ने Nashik जिल्ह्यात ध्वजारोहणाची जबाबदारी ही Girish Mahajan यांना सोपवली आहे, जे जलसंपदा मंत्री असून Nashik च्या बाहेरचे आहेत. Chhagan Bhujbal हे Nashik जिल्ह्याचे मंत्री असल्याने त्यांना हा मान मिळायला हवा होता असं थोरात यांनी म्हटलंय. भुजबळ Nashik चे मंत्री आहेत, मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सदस्य म्हणून त्यांना सन्मान मिळायलाच हवा, तसं होताना काही दिसत नाहीये असं थोरात म्हणाले. एवढाच नाही तर भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ घेऊन तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ उलटलाय तरी त्यांना सरकारी निवासस्थान मिळालेलं नाहीये. मे दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना सातपुडा हा बंगला वाटप करण्यात आला होता, मात्र माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी तो अद्याप रिकामा केलेला नाही.
थोरात यांनी यावर म्हटलंय की मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतरही गेले कित्येक महिने त्यांना शासकीय निवासस्थान मिळालेलं नाहीये. राज्य सरकार एका ज्येष्ठ मंत्र्यांची अशी अवहेलना करतंय हे योग्य नाहीये. त्यासोबतच Balasaheb Thorat यांनी काल राज्य शासनावर कांदा खरेदीत भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. यावर बोलताना ते म्हणाले की कोणताही कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत नाही. शेतकऱ्यांचे काय हाल आहे त्याच्याशी त्याला काहीही देणं घेणं नाही. आजही राज्यात सगळीकडे खतं मिळत नाही, सर्रासपणे खतांची लिंकिंग सुरू आहे. त्यावर मंत्र्यांनी काय कारवाई केली असा प्रश्न थोरात यांनी उपस्थित केला. शेवटी एक लक्षात घ्या, Mahayuti आघाडीतील अंतर्गत मतभेद आणि विरोधकांचे आक्रमक आरोप यामुळे सत्ताधारी पक्षाला आव्हानांचा सामना करावा लागतोय. परिणामी भुजबळ यांच्या अवहेलनेचा मुद्दा आणि कांदा खरेदीतील भ्रष्टाचाराचे आरोप आता येत्या काळात राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरू शकतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.